श्री स्वामी समर्थ. सहा सप्टेंबर या दिवशी अनंत चतुर्दशी. बऱ्याच ठिकाणी या दिवशी गणपती बाप्पांचे विसर्जन हा उत्सव साजरा केला जातो. दहा दिवस आनंदाने सोबत राहिलेल्या गणरायाला मानासह योग्य उत्तरपूजा करून विधिवत सागरी नदीत विसर्जन केले जाते. श्री गणेश पूजनाच्या दिवशी सांगता पूजा म्हणून सत्यनारायण पूजन केले जाते. तसेच या दिवशी सायंकाळी अनंत म्हणजेच भगवान विष्णू यांचे सत्यनारायण पूजन घालून देखील पूजा केली जाते. तसेच अनंत चतुर्थी या दिवशी अनंताची पूजा म्हणून विष्णू भगवानांची पूजा केली जाते. तर भाद्रपद शुद्ध चतुर्दशीस अनंत चतुर्दशी म्हणतात. अनंत चतुर्दशी म्हणजे भगवान विष्णूंच्या अनंत रूपाची चौदावी तिथी. या दिवशी केलेली साधना, पूजा आणि मंत्रोच्चार आपल्याला आध्यात्मिक प्रगतीकडे घेऊन जाते. गतवैभवाच्या पुनर्प्राप्तीसाठी अनंताचे व्रत करतात. श्रीकृष्णाने पांडवांकडून हे व्रत करून घेतले आणि त्यायोगे त्यांना राज्यप्राप्ती झाली. तर अनंत चतुर्दशीच्या दिवशी रात्री आपण पूजेची मांडणी करून भगवान विष्णूंची पूजा कशी करावी ते बघूया. तर या दिवशी संध्याकाळी स्नान करून झाल्यानंतर अगदी रात्री बारा वाजेच्या आत कधीही आपण ही पूजेची मांडणी करू शकतो. सर्वप्रथम स्वस्तिक काढावी. त्या स्वस्तिकावर चौरंग किंवा पाट ठेवावा आणि त्यावर पांढरे किंवा लाल वस्त्र अंथरावे. त्या त्या चौरंगावर भगवान विष्णू व माता लक्ष्मी यांचा फोटोची स्थापना करावी. जर आपल्याकडे फोटो नसेल तर पाण्याने भरलेला कलश म्हणजे यमुनाचे प्रतीक मानले जाते. त्या कलशावर शालिग्राम म्हणजे श्रीकृष्ण बाळकृष्णांची मूर्ती स्थापन करावी आणि त्यानंतर आपल्या धागा लाल केसरी पंचरंगी धागा म्हणून तो धा त्या धागाची देखील त्या ठिकाणी स्थापना करावी. सर्वप्रथम त्या धाग्याचे चौदा दोरी म्हणजे चौदा धागे एकत्र करून हाताचे माप घेऊन त्या धाग्याला चौदा गाठी माराव्या. चौदा गाठी म्हणजे प्रत्येक गाठ मारताना विष्णू भगवान किंवा लक्ष्मी माता चौदा गाठी मारेपर्यंत मन विष्णू गायत्री मंत्र किंवा लक्ष्मी गायत्री मंत्र, तुम्हाला जो मंत्र येत असेल त्या मंत्राचे जप चालू ठेवावे आणि गाठी मारेपर्यंत जप करतच राहावे.
विष्णू गायत्री जरी मंत्र म्हटला तरी चालेल, तुम्हाला जो मंत्र येत असेल तो म्हणावा. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदया असं मंत्राचे उच्चारण करत जायचं आणि चौदा गाठी मारायच्या. त्या मारून झाल्या की त्यानंतर तो दोरा शालिग्राम किंवा बाळकृष्णांची मूर्ती स्थापन केली आहे त्या ठिकाणी ठेवावा किंवा विष्णूंच्या पुढे ठेवून त्या दोऱ्याची व विष्णू भगवान बाळकृष्णांची पंचोपचार पूजा करावी. हळद, कुंकू, अक्षदा, फुलं, धूप, दीप दाखवावे आणि मन मंत्रांचे उच्चार करत जावे. ओम विष्णवे नमः अलंकाराय अक्षदाय समर्पयामि. ओम विष्णवे नमः हरिद्रव्ये कुमकुम सौभाग्यद्रव्ये समर्पयामि. अशा पद्धतीने उच्चारण करायचं आणि हळद, कुंकू, अक्षदा, फुलं वाहून नमस्कार करायचा. त्यानंतर भगवान विष्णूंना दूध किंवा खिराचा नैवेद्य द्यायचा. नैवेद्य देताना प्रथम आपल्या चौरंग चौरंगासमोर किंवा चौरंगावर भरीव गोल काढायचा आणि त्यावर ते दुधाचं भांडं किंवा खिरेचं भांडं ठेवायचं आणि एक तुळशीचं पान टाकायचं. त्यानंतर एका तुळशीच्या पानाने नैवेद्याभोवती ओम भूर्भुवस्वा तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नो प्रचोदया असं तीन वेळेस बोलायचं आणि त्यानंतर वाटीतनं वाटी आणि विष्णू भगवानांच्या पायापर्यंत आपण म्हणायचं ओम प्राणाय स्वाम अपणाय स्वाम व्यानाय स्वाम उदणाय स्वा स्वामणाय स्वाम ब्रह्मणाय अमृताय स्वाहा असं म्हणून तुळशीचं पान अर्पण करायचं. तसेच या दिवशी अनंत रूप अनंत नामाने प्रसिद्ध असलेले भगवान विष्णूंना एक हजार एक तुळशीपत्र वाहून पूजा केली जाते. तुळशीसारखे पावित्र्य, भक्ती, त्याग आमच्यात निर्माण होऊन आम्हीही तुला प्रिय असू दे व तुझ्या चरणात हृदयात आम्हाला तिच्यासारखे स्थान प्राप्त होऊ दे अशी प्रार्थना करायची. आणि आपल्याला शक्य झालं तर एक हजार एक तुळशीचे पानं आणायचे आणि रात्री विष्णू सहस्रनामावली एक हजार एक नावांचा उच्चार करत ते पानं व्हायची. जर आपल्याकडे एक हजार एक पानं नसतील, विष्णू सहस्रनामावलीची आपल्याला नामावली घ्यायची असेल तर तेच पान आपण परत उचलायचं आणि तेच पान पुन्हा अर्पण करायचं. असं एक हजार एक वेळेस देखील आपण एकच पान अर्पण करू शकतो. अर्पण करण्यापूर्वी त्या पानाला पाण्यांना जे पाणी पाणे आहेत त्यांना स्वच्छ धुवून पुसून कोरडे करून घ्या आणि त्यावर हळद, कुंकू, अक्षदा लावून अर्पण करा. विष्णूंची एक हजार एक नामावली बोलत हे पान रात्री व्हावेत. जर तुमच्याकडे विष्णू सहस्रनामावलीचं पुस्तक नसेल, तुम्ही यूट्यूबला लावून देखील ही पूजा करू शकतात. आणि जर तेही शक्य नसेल तर एक पान घ्यायचं आणि सरळ एकच मंत्र बोलत जायचं, ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः, अशा पद्धतीने आपण एक हजार एक पान देखील वाहू शकतो. एकच पानाने एक हजार एक नावं देखील घेऊ शकतो. आणि आपण त्यानंतर एक ग गणपतीची आरती, शंकरा भगवानांची आरती किंवा विष्णूंची आरती, आपल्याला जे वाटेल त्या आरत्या आपण बोलू शकतो. अशा पद्धतीने रात्री आपण अशी पूजा, विष्णू भगवानांची पूजा करून जो धागा आहे अनंताचा धागा, तो आपण आपल्या हातात बांधायचा. कर्त्या पुरुषानेच बांधावा असं नाही, तर घरातील प्रत्येक व्यक्ती बांधू शकतं. आणि मागच्या वर्षी जो धागा असेल तो नदीत किंवा वाहत्या पाण्यात विसर्जन करावे आणि नवीन धागा आणि ओम विष्णवे नमः हा जप करत तो बांधा, दो धागा बांधावा. या दोऱ्याला अनंत असे म्हणतात. त्याबरोबर अनंत त्याचबरोबर आपल्याला अनंती देखील मिळते. अनंती पुरुषाने व अनंती त्यांच्या अर्धांगिनीने बांधायची असते. पूजा झाल्यानंतर अनंत उजव्या हातात आणि बायकांनी डाव्या हातात बांधायचा असतो. या व्रतात चौदा संख्येचे महत्त्व असते. चौदा धाग्याचा दोरा, चौदा गाठी. हे व्रत चौदा वर्ष करावे लागते. हे व्रत केल्याने गतवैभव प्राप्ती होते अशी याची फलश्रुती आहे. ओम विष्णवे नमः. श्री स्वामी समर्थ. गुरुमाऊलींच्या चरणी आजची सेवा रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ.